Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारी इंग्रजी वाक्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी सांगते तसे कर. मी सांगते तसे कर. Do as I say. Do as I say. कोणीतरी दारात आहे. कोणीतरी दारात आहे. Someone is at the door. Someone is at the door. मला कोणीतरी हाक मारली. मला कोणीतरी हाक मारली. Someone called me. Someone called me. मी बाहेर कोणीतरी पाहिले. मी बाहेर कोणीतरी पाहिले. I saw someone outside. I saw someone outside. माझा पेन कोठेतरी हरवला. माझा पेन कोठेतरी हरवला. I lost my pen somewhere. I lost my pen somewhere. कोणीतरी माझा पेन घेतला. कोणीतरी माझा पेन घेतला. Someone took my pen. Someone took my pen. कोणीतरी रडत आहे. कोणीतरी रडत आहे. Someone is crying. Someone is crying. काळजी करू नका. काळजी करू नका. Don't worry. Don't worry.
मला समजले नाही. मला समजले नाही. I did not understand. I did not understand. चावी बॅगेत कुठेतरी आहे. चावी बॅगेत कुठेतरी आहे. The key is somewhere in the bag. The key is somewhere in the bag. खाली पहा. खाली पहा किंवा खाली बघ. खाली बघ. See below. See below. विचारू नकोस. विचारू नकोस. Don't ask. Don't ask. ते कुठेतरी सुरक्षित ठेव. ते कुठेतरी सुरक्षित ठेव. Keep it somewhere safe. Keep it somewhere safe. चला कुठेतरी जाऊया. चला कुठेतरी जाऊया. Let's go somewhere. Let's go somewhere. वाक्य समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.